भिमाकोरेगाव दंगल, महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण गढूळ करणारी घटना. 31 डिसेंबर 2017. दंगलीच्या ठीक एक दिवसापूर्वी डाव्या विचारांच्या समाजकंटकांकडून पुण्यात एल्गार परिषदेचं आयोजन करण्यात येतं. ह्या समाजकंटकांच्या टोळीत अर्बन नक्षल उमर खालिद, जिग्नेश मेवाणी, सोमय्या गुहा, रोना विल्सन आणि आनंद तेलतुंबडे सारख्या हिंदुत्व विरोधी पिलावळी सामील होतात. एल्गार परिषदेच्या मंचावरून भडकाऊ भाषणं दिली जातात आणि 1 जानेवारी 2018ला भीमा कोरेगावची दंगल भडकते. विजयस्तंभाजवळ दोन गटांमध्ये धुमश्चक्री, दगडफेक, मारामारी, जाळपोळ आणि प्रचंड हिंसाचार. हिंसाचार माजवणाऱ्या ह्या अतिरेकी मानसिकतेच्या सोकॉल्ड विचारवंतांच्या पाठीशी उभे राहतात शरद पवार. शरद पवार इथेच थांबत नाहीत. पंतप्रधान मोदीजींच्या हत्येचा कट रचणाऱ्या नक्षलींना पवार साहेब विचारवंत संबोधतात. ज्या शक्तींनी महाराष्ट्रात जातीय विष पेरलं आणि भीमा कोरेगावची दंगल घडवली, त्या शक्तींना विरोधकांनी आणि शरद पवार सारख्या मोठ्या नेत्यांनी पाठीशी घातलं. आज मराठा आणि दलितांच्या हिताचा बाऊ करणाऱ्या महाविकास आघाडीनं भीमा कोरेगाव सारख्या दंगलीचा कट रचून हजारो दलित आणि मराठ्यांच्या पोरांना धंद्याला लावण्याचं काम केलंय. अजूनही वेळ गेलेली नाही. सावध व्हा आणि यांच्या मनसुब्यांना हाणून पाडा.